पत्रकार घेण्याचा आमचा एकच उद्देश होता की हाऊसमध्ये अधिवेशनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले गेले होते आणि आम्हाला खात्री होती किंवा आशासुद्धा होती की त्या प्रश्नांवर निरसन आमचं होईल, परंतु तसं झालेलं नाही आहे आणि त्याकरता आम्हाला ही पत्रकार परिषद घ्यावी लागली आहे. मोजून 5-6 विषय आहेत जे वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत, पण सरकार ह्याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यांचं लक्ष वेधण्यासाठी ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. अवैध मासेमारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि ह्या मासेमारीमुळे फक्त मासे साठा संपुष्टात येणार नसून तर आपलं सागरी सुरक्षा जी आहे राज्याची तीही धोक्यात आलेली आहे. तर ह्या गोष्टीकडे लक्ष वेधण्याचा आम्ही ही पत्रकार परिषद घेण्याचा आम्ही निर्णय घेतला होता.
एकीकडे जर पाहिलं तर तुमच्या घरांचा प्रश्न असेल, वाढव बंदराचा तुम्ही प्रश्न उपस्थित केला, या सगळ्यावरून येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही वेगळं पाऊल उचलण्याचा विचार केलेला आहे का संघटनेने?
आतापर्यंत जेवढे जाहीरनामे पक्ष सादरीकरण करतात त्याच्यात मच्छीमारांचा कुठेच उल्लेख नसतो आणि हे आम्हाला यावेळेस बदलायचं आहे. तो जो पक्ष त्यांच्या जाहीरनामामध्ये आमचे मुद्दे घेणार त्या पक्षाला आम्ही पाठिंबा देणार आहोत. हे आम्ही धोरण आम्ही अवलंबलेलं आहे. आम्ही नोटा किंवा बहिष्कार टाकणार नाहीत, त्याच्याने सत्ताधाऱ्यांनाच फायदा होईल आणि तसं न करण्यासाठी जो पक्ष आमचे प्रश्न घेणार त्या पक्षाच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहोत.
मात्र जाहीरनाम्यात तुम्ही ज्याप्रमाणे म्हणता समाविष्ट करण्यात यावा, याआधी असा विषय जो आहे तो कधी झालेला नाही. तुम्ही आता ती मागणी करतायत की जाहीरनाम्यात तुमचे प्रश्न किंवा मागण्या याव्यात, तसं झालं नाही तर स्थानिक भूमिपुत्र म्हणून तुम्ही एखादा उमेदवार देणार का?
त्याचंही आमचं नियोजन चालू आहे आणि त्याच्यावर सुद्धा आमचं वर्किंग सुरू आहे सध्या. परंतु आम्ही आता पक्षांकडे लक्ष आमचं आहे की त्यांच्याकडनं काय आम्हाला मिळतं त्याच्यानंतर आम्ही आमची भूमिका मांडणार आहोत. त्याकरता एक वेगळी प्रेस कॉन्फरन्ससुद्धा आम्ही घेणार आहोत.
तर आपल्या कोळी समाजामध्ये अनेक गट पडलेले आहेत, काही BJPकडे, शिवसेनेकडे, काही Congress कडे, तर त्यांना एकत्रित आणण्यासाठी आपण काय करणार आहोत?
गट पडलेले आहेत मान्य करतोय, परंतु एक आहे की एक मुद्दा समजा जेव्हा येतो वाढवण बंदराच्या मुद्द्यामध्ये सुद्धा सगळे गट एकत्र आले होते. त्याकरता तो फायद्याचा पण एक भाग आहे की जर का त्या पक्षाने त्या मच्छीमार प्रतिनिधींना त्या उमेदवारी दिली तर त्याचा फायदा मच्छीमारांना होणार आहे. तीसुद्धा आमची मागणी आहे की प्रत्येक पक्षाने आपले आपले जे प्रतिनिधी आहेत मच्छीमार समाजाचे त्यांचं एक उमेदवारी त्यांनी जाहीर करावी, जेणेकरून मच्छीमार समाजाला न्याय मिळेल आणि त्यांचे प्रश्न अधिवेशनामध्ये उपस्थित केले जातील.
वाढवण बंदराचा जो विषय आहे त्यामध्ये महाराष्ट्र आणि गुजरातची जी बॉर्डर आहे त्या विषयात तिथे सुरू आहे, तर गुजरातचे जे मच्छीमार आहेत त्यांच्याशी काही चर्चा केली आहे का किंवा त्यांच्याबरोबर काही पुढच्या आंदोलनाची दिशा वगैरे ठरवली का?
गुजरातच्या मच्छीमारांबरोबर आमचं गेल्या वर्षापासून संवाद चाललेला आहे आणि त्यांना जेव्हा आम्ही हे वाढवण बंदराचं जे प्रकल्प आहे आणि त्याच्यामुळे जो नुकसान होणार आहे तर गुजरातच्या मच्छीमारांनासुद्धा नुकसान होणार, कारण की घोळ मासा जो आहे तो मोठ्या प्रमाणात तिथे प्रजनन करतो आहे आणि तो मासा गुजरातचा राज्य मासा आहे. तर एकंदरीत गुजरातच्या मच्छीमारांना फार मोठा दुष्परिणाम ह्या बंदरामुळे होणार असल्यामुळे त्यांनीसुद्धा आपल्या या विषयाला पाठिंबा दिलेला आहे. आणि आमची मागणी हीच आहे की जरी हा केंद्राचा प्रकल्प असला तरी ह्याच्यामध्ये 26% भागीदारी हिस्सा हा राज्याचा आहे MMBच्या मार्फत आणि जो करार झालेला आहे JNPT आणि MMBचा, तर तो करार रद्दबातल करण्यासाठी Eknath Shinde साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि तो जर करार रद्द झाला तर हे प्रकल्प होणार नाही आणि त्याकरता आमची ही मागणी शिंदे साहेबांकडे आहे.